नमस्कार. आज आपण एक फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. प्रेमसंबंधातील मानसिक, भावनिक आणि शारीरिक त्रास आणि अशा नात्यांपासून स्वतःला वाचवण्याचे मार्ग. प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे एकमेकांचा सन्मान, विश्वास आणि समजूतदारपणा. पण जर त्या नात्यातून तुम्हाला सतत त्रास, अपमान, भीती किंवा वेदना मिळत असतील तर थांबा आणि स्वतःला विचार करा, हे खरंच प्रेम आहे का? जर तुमचा जोडीदार तुमच्यावर सतत संशय घेत असेल, तुमच्यावर नियंत्रण ठेवत असेल, तुमच्या मित्र किंवा कुटुंबांपासून दूर करत असेल, भावनिक ब्लॅकमेल करत असेल, म्हणजेच माझ्याशिवाय तू काहीच नाही असं सतत सांगत असेल किंवा शिवीगाळ, धमकी, मारहाण करत असेल तर हे टॉर्चर आहे, ॲब्यूज आहे आणि त्याचं समर्थन कोणतीही परिस्थिती करू शकत नाही. स्वतःला विचार करा, या नात्यात मी माझ्यासारखा वागू शकतो का? मला सुरक्षित वाटतं का? माझा आत्मसन्मान टिकून आहे का? जर तुमचं उत्तर नाही असेल तर मर्यादा आखा. ठरवा, अपमान सहन केला जाणार नाही, मानसिक किंवा शारीरिक त्रास सहन केला जाणार नाही, माझ्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप नको. शांतपणे संवाद साधा, समजावून सांगा, तुझ्या वागण्यामुळे मला त्रास होतोय. पण जर समोरचा ऐकतच नसेल, उलट रागवत असेल, धमकावत असेल तर ते प्रेम नाही, ते फक्त त्याचं वर्चस्व आहे. या सगळ्या काळात समुपदेशकांची, काउन्सेलरची मदत घ्या. त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला खूप उपयोगी पडू शकतं. आणि हो, तुमच्या विश्वासू मित्रांशी, कुटुंबियांशी बोला. एकटं पडू नका. आणि जर काहीही सुधारत नसेल, त्रास वाढतच असेल तर नातं तोडण्याचा निर्णय घ्या. हो, सुरुवातीला कठीण असेल, पण दीर्घकाळासाठी तेच योग्य आहे. आणि हो, जर छळ फार गंभीर स्वरूपाचा असेल, जसं की मारहाण, धमकी किंवा लैंगिक अत्याचार, तर ताबडतोब कायदेशीर मदत घ्या. IPC कलम 498A, घरगुती किंवा प्रतिबंध कायदा, पोलिसात तक्रार आणि 1091 हा महिला हेल्पलाईन क्रमांक नेहमी लक्षात ठेवा. प्रेम म्हणजे त्रास सहन करणं नाही, प्रेम म्हणजे स्वतःचा सन्मान जपणं. तुमचं आयुष्य अमूल्य आहे, त्याला त्रासदायक नात्यांमध्ये गमावू नका. बदल घडवण्यासाठी एकच गोष्ट पुरेशी आहे, तुमचं हो किंवा नाही म्हणण्याचं धाडस. आजचा पहिला पाऊल तुमचा असू शकतो आणि तिथूनच सुरू होतो बदल. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःच्या मनशांतीसाठी योग्य निर्णय घ्या. हे ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुमच्यासोबत आहोत, आज आणि नेहमीच.